इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा जी सी सी टी बी सीचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी शंभर टक्के निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत चाळीस वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी Abhijit computer typewriting institute. G C C T B C इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे नव्याण्णव बावीस तेवीस शून्य नऊशे त्र्याऐंशी किंवा एकोणऐंशी बहात्तर त्र्याण्णव चौदा पंचेचाळीस. आपला मुलगा दैवी चमत्कार आहे, तो स्वामींचा अवतार आहे असं म्हणून अंधश्रद्धा पसरवणाऱ्या दाम्पत्यावर मंगळवारी रात्री शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. दत्तजयंतीनिमित्त दहा हजार लोकांचा महाप्रसाद आयोजित केला होता. यावेळी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी या अंधश्रद्धेचा बुरखा उतरवला. पंधरा वर्षाचा अल्पवयीन मुलगा स्वामींचा अवतार आहे, तुम्ही पाच गुरुवारी माझ्याकडे या, अशा प्रकारे नागरिकात अंधश्रद्धा पसरवली जात होती. याची खातरजमा करण्यासाठी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी दिवसभर या ठिकाणी थांबून माहिती घेतली. त्यावेळी त्यांना खरा प्रकार उघडकीस आला. दत्त जयंतीनिमित्त कदमवाडी रोड, कसबा बावडा येथे महाप्रसादाचं वाटप ठेवलं होतं. हजारो भाविकांनी गर्दी केली होती. याचवेळी अनिसच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांना कळवल्यानंतर या भोंदू जोडप्याचा पर्दाफाश झाला. कसबा बावडा कदमवाडी रोडवर चौगले कॉलनीत राहणारे इंद्रायणी हितेश वलादे वय छत्तीस, त्यांचे पती हितेश लक्ष्मण वलादे वय सदतीस, मूळ राहणार कॅम्प एरिया, तालुका जिल्हा गडचिरोली यांनी घरातच मंदिरासारखं वातावरण निर्माण केलं होतं. आपला पंधरा वर्षाचा मुलगा स्वामींचा अवतार आहे, तो जे बोलतो तसंच होतंय. तुम्ही तुमचे कुलदैवताची पूजा करा, तसेच स्वामींच्या नावाने प्रसाद वाटप करा, तसेच बालस्वामींचे पाच गुरुवारी दर्शन घेतल्यास इच्छा पूर्ण होईल, अशा प्रकारे लोकांमध्ये अंधश्रद्धा पसरवली होती. मंगळवारी दत्त जयंती दिवशी या दाम्पत्यानं लोकांकडून शिधा मागून जवळपास दहा हजार लोकांना महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. सायंकाळी पाच वाजल्यापासून या ठिकाणी महाप्रसाद घेण्यासाठी नागरिकांनी रांगा लावल्या होत्या. याबाबत अंधश्रद्धा निर्मूलन पथकाला समजल्यावर या पथकानं शाहूपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजयकुमार सिंदकर यांना फोन करून माहिती दिली. त्यानुसार पोलिसांचं पथक या ठिकाणी पोहोचलं. वलादे दाम्पत्यास ताब्यात घेऊन त्यांच्या चौकशी करण्यासाठी पोलीस ठाण्यात आणलं. येथे कसून चौकशी केल्यानंतर पोलीस उपनिरीक्षक विश्वास कुरणे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार वलादे दाम्पत्यावर महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष, अनिष्ट, अघोरी प्रथा व जादूटोणा प्रतिबंधक घालण्याबाबत व त्यांचे समूळ उच्चाटन करण्याबाबत अधिनियमानुसार गुन्हा दाखल केला आहे. कोल्हापूर प्रतिनिधी, मराठी S news.